मी प्रकाश सिद्धनाथ कोष्टी, राहणार जवळा. आमचा जवळा हा ग्रामीण भाग असून खेड्यापाड्याचा गाव आहे. अं, वीस वर्षापूर्वी आमच्या जवळ्यामध्ये काय सुद्धा व्यवस्था नव्हती. आमच्या गावामध्ये रस्ते झाले, लाईट झाली, गलीबोळ्यातले रोड झाले. जवळ्याला प्यायला पाणी नव्हतं. लांबून पाच सहा दहा किलोमीटर अंतरावरून पाणी आणलं पिण्यासाठी. स्वच्छ पाणी, गोड पाणी आणलेलं आहे. आबांनी चांगली सोय केलेली आहे. वीज बोर्डाची सोय केलेली आहे आणि प्राथमिक आरोग्य केंद्र पण आमच्या गा गावात सुरू केलेलं आहे. सर्व व्यवस्था आबांनी चांगली कार्य करतात. आबा चांगले आहेत सर्वांसाठी. आमचे आबा हे आमचे दैवत आहेत. आणि मी लहान असताना आमची ग- परिस्थिती गरिबी होती. गरीब परिस्थिती असताना आबांचे वडिलांची आश्रमशाळा होती, काकासाहेब साळुंखे पाटील आश्रमशाळा गावडेवाडी. त्या गावडेवाडीत आम्ही श- लहानाच मोठं शिकवलो. नंतर आम्ही जवळ्यामध्ये पाचवी शिकलो. त्यांची काकासाहेबांचीच बोर्डिंग होती. त्या बोर्डिंगमध्ये आम्ही राहिलो. आजपर्यंत लहानाच मोठं झालो. आता सुद्धा त्यांचा आमच्यावर छत्र आहे, छाया आहे. आम्हाला ते विसरत नाहीत, आम्ही सुद्धा त्यांना विसरत नाही. आबा हे फार चांगले आहेत सर्वांसाठी, गोरगरिबांचे चांगले आहेत. कोणाची अडचण असो, काय असो, गेल्यानंतर त्या ठिकाणी अडचण आबा दूर करतात, कोणाला विसरत नाहीत. आणि आमचा हा तालुका, जवळा तालुका आबांना विसरणार नाही. आबांनी ह्या वर्षी दोन हजार चोवीसला उभारलं. आबा शंभर टक्के खात्रीने निवडून येतील.